बोलो भारत माता की, भारत माता की.
खाली घ्या, थोडा खाली.
सियावर रामचंद्र के.
हात खाली करा, हात खाली करा.
आणि बॉम्बे हिस्ट्री नॅचरल सोसायटीच्या माध्यमातून आज ताडोबा येथे बॉम्बे हिस्ट्री नॅचरल सोसायटीचे अध्यक्ष श्री परदेशीजी इथं उपस्थित आहे. आमचे PCCF wild life Shri Mahip Guptaji उपस्थित आहे. या ठिकाणचे CCF रामगावकरजी उपस्थित आहे. पोलीस अधीक्षक परदेशीजी उपस्थित आहे. आज इथं आपण 10 जटायू हे मुक्त केलेत, ज्या माध्यमातून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये आता यांच्या संवर्धन, संरक्षण व जटायू विस्ताराच्या कार्यक्रमाची सुरुवात होते आहे. रामायणामध्ये जटायू एक महत्त्वपूर्ण पात्र आहे, पण दुर्दैवाने आपल्या देशामध्ये जटायूचा उल्लेख अनेकदा रामायणाच्या कथेमध्ये आपण ऐकायचो, पण स्वातंत्र्यानंतर आपल्या देशामध्ये 4 कोटी जटायूंची संख्या होती, ती आज 60,000पेक्षा कमी झाली आहे. या प्राणीसृष्टीमधला एक या शृंखलेतला महत्त्वाचा जटायू हा जेव्हा कमी होतो आहे तेव्हा आम्ही निर्णय केला आणि बॉम्बे हिस्ट्री नॅचरल सोसायटी यामध्ये विशेष लक्ष देऊन या संवर्धनाचं काम करते. श्री प्रवीण परदेशीजी यांच्याशी चर्चा केली आणि आज त्यांनी आम्हाला 10 जटायू हे मुक्त करून या ठिकाणी संवर्धन व संरक्षणासाठी उपलब्ध करून दिले. मी त्यांनाही धन्यवाद देतो व निश्चितपणे या भागामध्ये दुर्मिळ नव्हे, अदृश्य झालेले जटायू हे आता ताडोबा जंगलामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर याचं संवर्धन झाल्यानंतर हे आकाशामध्ये विहार करतील आणि या जीवसृष्टीमधला महत्त्वाचा दुवा असणारा जटायू हा आमच्या चंद्रपूरकर जनतेला निश्चितपणे या प्राणीसृष्टीमध्ये आपलं योगदान देईलच, पण प्रभू रामाचीही आठवण स्मरण करून देईल.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.